राम राम मित्रांनो, भरपूर वेळ झाला वाटते, जवळपास 8 वाजत आले. आज थोडा उशिरा उठलो कारण की कामावर असताना झोप व्हायची नाही. घरी आलो तर जरा चांगली झोप लागली, त्याच्यामुळे उठायला उशीर झाला. अजून माझी बायको सोना झोपेलच आहे, तिला उठवतो. आज मकर संक्रांत आहे, म्हणतो चला आंघोळ कर. एक मिनिट तुम्हाला दाखवतो. ऐ सोना, ऐ ताप आली काय? ताप आली? उठ ना, मी किती वेळाचा उठलो.
पाय दुखायला लागला.
पाय दुखू राहिला?
हम्म.
कसं काय?
पाय दुखायला लागला, काय माहित काहून दुखायला लागला तर.
मग आंघोळ नाही करत का?
मग करते.
पाहू दे, पाहू तर दे थोडा. ठीक आहे, चालेल. मी आंघोळ करून घेतो मग आणि पोराच्या करून घेतो.
करा.
उठजो हा.
हा.
ठीक आहे, थोडा थोडा उठ, थोडं ऊन पडले की थोडी थंडी पण आहे. तर मित्रांनो, तिची थोडा पाय दुखायला वाटते, ती म्हणते मी थोड्या वेळ उठते. आणि तशी पण थंडी पण भरपूर आहे आज. तर मी आंघोळ करून घेतो. आंघोळ झाल्यानंतर मग आम्ही आमच्या गावच्या मंदिरावर जाणार आहे दर्शनाला. हां, तर दर्शनाला जाणार आहे पोरायला घेऊन. मग एकदा परत गेली की काही येणं होत नाही एक दिवस घरी. हा.
आमची पाय इकडे एकदा पाय
काय आलं?
पाय दुखायला लागला जसं दाबायचा.
तर आवाज दिलाय. झाले मित्रांनो आंघोळ आता, कारण की आता सोनाची पण आंघोळ झाली, तिनं कपडे घातले की लगेच आम्ही मंदिरावर जाणार आहे दर्शनासाठी. मकर संक्रांत असल्यामुळं दोन्ही मुलांच्या पण आंघोळ झाल्यात. सोनाची तयारी चालू आहे बहुतेक. किती राहिली तयारी काय माहीत, पाहतो एकदा. झालं नाही का अजून?
झालं.
जास्त सोडू नको बाबा वर्षात.
झालं ना.
दे बापरे, दीदीन कोणता ड्रेस घातला? इकडे पाय दीदी, बरं काय. मला वाटलं मगाच खाल्लं काय सगळं, तरी ठेवून दिलं का? दादा कुठे गेला दीदी? दादा कुठे गेला?
जे दादा कुठे आहे?
कुठे गेला दादा? कुठे गेला बाळा दादा? कुठे गेला?
आई संगे लावणार.
आटप लवकर सोना, आबाळ आलं बरं, डबल पाणी येईल बरं.
झालं ना.
पाणी जर आलं डबल.
मित्रांनो, मी शेजाऱ्याकडे जाऊन टू व्हीलर घेऊन येतो, कारण की आम्हाला टू व्हीलरवर जायचं, तिला इतकं दूर चालता येत नाही पाय पायी, म्हणून मी आता टू व्हीलर घेऊन येतो. त्याच्या घरी का नाही पाहतो तिला. अभि गजरा घालून जरी तयार झाली तू, पण गाडीच नाही भेटली जायला आता.
अरे देवा.
पाहते गजरा आता.
ए फरा थंडी हात नको.
पाऊस समजा असली कोणाची गाडी तर जाऊ परत. ऐ
थंडी हात लावून. चाल मग जेवण करा.
जेवण करायचं का?
मग द्या ना जेवण, द्या ना जेवण, द्या ना.
जेवण करायचं का?
खाऊ.
बरं ठीक आहे, चल.
चला ना जेवण करायला.
सोना जेवायला एकदा. चल पुढं.
अरे बापरे, एका वाटक्यात आले.
दीदी उठल बरं, दीदी झोपेल,
चालेल.
दीदी झोपेल इथं. तर मग मित्रांनो, माझ्याकडून व माझ्या बायकोकडून तुमच्या सगळ्याला मकर संक्रांतीच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा. म्हणजे खूप आनंदाचा दिवस आहे आजचा. सण तर आहेच, पण त्याचबरोबर इतकं मोठं प्रेम दिलं तुम्ही, इतका मोठा सपोर्ट केला आणि इतक्या चांगल्या कमेंट येतात व्हिडिओवर, वाचून खूप चांगलं वाटते. तर आम्हाला मंदिरावर जायचं होतं दर्शनासाठी, पण कॅन्सल झालं, कारण की गाडी टू व्हीलर घेऊन जायची होती. काय आणलं दुकानातून?
चांगलं कर नको ना.
काय आणलं?
हा दे फिके पोंगे आणले. जा हिरा हिरा दे दिलं.
भेळ का नाही आली खाली एवढं?
नाही ना.
दिला दे ये.
नाही ते नाही.
एक डिझेल ठेवलं, एक डिझेल ठेवलं.
अरे अरे अरे,
सांगता सगळे.
ते आणू काय ते वाटे का फोन
कसं कसं फुटलं.
आणू काय ते ते आणू काय
काय तरी आण डबा गिबा आण ठेवायला.
एक प्लेट घेऊन होय जाय, त्याच्यात ठेवते, खाली सांडल ते.
दोन्ही मम्मा टाकते.
हा. हे का आणले.
हॅलो, चला.
हो दे ना.
दुकानात त्याला भेळ आणायला पाठवलं होतं, ते पोंगे घेऊन आलं ते.
पोंगी अरे पडलं खाली, पडलं पोंग खाली.
खाली कोण खाली खालचं?
एक दे, एक दे.
भेळ चांगली लागते रे खायला, हे काय.
खाय हे दिदीला ठेवते.
तर मग मित्रांनो, आम्हाला मंदिरावर जायचं होतं दर्शनाला, आज मकर संक्रांत असल्यामुळं.
झोपेल ती.
तर ते टू व्हीलर मागायला गेलो शेजाऱ्याकडे. आता समजा त्याची काही गाडी घरी नाही, त्याच्यामुळं जाणं कॅन्सल झालं, कारण की हिला काय इतक्या दूर चालता येत नाही मंदिरावर. आमच्या इथून जवळपास 1 किलोमीटर मंदिर आहे अंतरावर. तर आम्ही जेव्हा पण जायचो तेव्हा टू व्हीलरवर जायचो.
मित्रांनो, पहिले म्हणजे आजच्या 4-5 वर्ष अगोदर जात होती ती चालत, तेव्हा तिला चालता येत होतं इतक्या दूर. परंतु आता ते म्हणजे आजार जास्त म्हणजे थोडा वाढल्यामुळं तिला आता इतक्या दूर चालता येत नाही, लय त्रास होते चालायला. त्याच्यामुळं मग आम्ही मोटरसायकलनं जात असतो, टू व्हीलरवर बसूनच जात असतो. परंतु मग आता गाडी न भेटल्यामुळं मग आता ते रद्द झालं काम जायचं. त्याच्यामुळं मग आता इथूनच दर्शन आमचं देवाला. तर त्या आजाराचं कसं आहे, समजा कमी जास्त कमी जास्त होत राहतो. म्हणजे कधी जास्त त्रास देतो, कधी कमी त्रास देतो, कधी कधी अचानक ताप येणार, थंडी वाजणार, अंगावर घेऊन झोपावं लागतं. म्हणजे आठवड्यातून 1-2 वेळेस दवाखाना चालूच असतो समजा. आणि विशेष म्हणजे कसं, थंडी म्हणजे थंडी दिवसाला त्रास होते त्या पायाला, कारण सूज असल्यामुळं थंडी वाजते आणि आपले हातपाय उलतात समजा. मग ते पायाला जर समजा थोडेफार उलल्यामुळं थोडं असं जास्त त्रास होते, आग होते त्याची. त्याच्यामुळं सकाळी पण लवकर उठता येत नाही तिला, झोपून राहतं लय वेळपर्यंत, लय वेळपर्यंत झोपेलच असते ती. आज सण असल्यामुळं मंदिरावर लय जायची उत्सुकता होती तिला आणि मला पण जायची इच्छा होती आणि जायचं होतं आम्हाला आज. पण आता गाडीनं भेटल्यामुळं समजा मग कॅन्सल केलं. आणि एक तर दुसऱ्या पण गोष्टीचं लय नाराज असते ती, तिला एवढा बोलायचा कॉन्फिडन्स नाही, त्याच्यामुळे ती म्हणते तुम्हीच बोला. मला पण तेवढा कॉन्फिडन्स नाही, पण करतो प्रयत्न बोलायचे कॅमेऱ्यासमोर. तर ती एक दुसऱ्या कारणामुळे अशी नाराज होती की ती म्हणे बा एवढा मोठा सण असते आणि या सणाला जोडवे घालतात लोकं समजा. मग आता तिचा पाय एवढा मोठा आजार असल्यामुळं जोडवे तिला कधीच घालता येत नाही, त्याच्यामुळं पण ती नाराज राहते. कारण की एवढ्या मोठ्या पायात म्हणजे जोडं कसं घालता येईल समजा, बोटं सुजेला असल्यामुळं. एक तास सकाळी ते टोंगळा पण थोडा जास्त सुजला होता, काय तिला काच बाज लागली होती थोडी पायाला तिच्या, त्याच्यामुळं. दाखव एक मिनटं कसं आहे इकडं. ते आता एवढं मोठा बोटा असल्यावर कसं काय जोडं घालता येतील. जास्त वर नको करू, थोडं दाखव फक्त.
कमी जास्त.
हे बघा, असे हे बोटं सुजलेले आहेत तिचे. बोटं सुजेला असल्यामुळं तिला काय
कमी जास्त जमते.
बोटं सुजेला असल्यामुळं तिला काही घालता येत नाही, जोडवे काय घालता येत नाही तिला. आणि मित्रांनो, खूप सपोर्ट केला या 2-4 दिवसापासून, खूप चांगल्या कमेंट यायला लागलेत आणि खूप सपोर्ट मिळत आहे. असाच सपोर्ट करत राहा मित्रांनो. जीवनात तर लय मोठा संघर्ष आहे, कारण की म्हणजे अजून सर्व आयुष्यच बाकी आहे. आणि म्हणजे मी समजा माझ्या बायकोला पण सांगत असतो की असे नाराज नको राहतो, त्याच्यामुळे मी तिला होता असतो तिला आनंदी ठेवायचा प्रयत्न करतो आणि कधीही अशी नाराज तिला राहू देत नाही आणि मीही नाराज राहत नाही. कारण की आता हे आहे दुःख, हे दुःख तर आपल्याला समजा आपल्या जन्मासोबतच जोपर्यंत जन्म आहे तोपर्यंत राहणार आहे. मग ते दुःख कशाला करत बसायचं, त्याच्यापेक्षा आम्ही आनंदी राहतो. कारण की आता उद्या म्हणजेच 2-4 महिन्यांनी माझ्या मुलाला शाळेत टाकायचं, त्याची खूप मोठी जबाबदारी. सकाळी उठणं, त्याला डबा करून देणं, त्याला शाळेत नेऊन घालणं, घरी आणणं, परत मला कामाला पण जाणं, खूप मोठ्या जबाबदाऱ्या वाढणार आहेत. त्याच्यानंतर मुलगी पण दमादमानं मोठी होईल, तिला पण शाळेत टाकायचे. म्हणजे म्हणजे खूप संघर्ष आहे जीवनात की काय काय करावं, म्हणजे असं वेळ पुरणार नाही आणि सर्वच म्हणजे गडबड होणार आहे आता. कारण की त्याच्यामुळं भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो की लवकरच समजा जर कुठे जर इलाज झाला समजा माझ्या बायकोचा तर लय चांगलं होईल. कारण की बाईच घरातला करता धरता, म्हणजे माणूस सगळं कमवून आणतो पण घर बाईला सांभाळावं लागतं. मी बाहेर कामाला जाईल समजा दोन पैसे कमवेल, माझं घर चालेल, परंतु घरातले जे काम आहेत हे समजा तिने जर केले तर म्हणजे पोराकडं कसं चांगल्या प्रकारे लक्ष दिलं जाईल. आणि म्हणजे मी जर घरी जर आलो तर मग काय म्हणजे सगळ्याच अडचण येतील. ते जास्त वेळ मांडी घालून बसले तिचा पाय म्हणजे असा गळून येतो आणि दुखते ते जास्त, त्याच्यामुळे तिनं अंग टाकलं इथंच. थोडा वेळ मी अंग टाकते म्हणे, म्हणजे थोडा वेळ झोपते बघा. तरी पण मी तिला नेहमी सांगत असतो की आधीच आपल्याला एवढा मोठा आजार आणि कशाला उली उली गोष्ट नाराज व्हायचं. परंतु म्हणजे कसं शेवटी माणसाचं मन धुरतं की बाबा समजा तिच्या वयच्या पोरी समजा वेगवेगळ्या प्रकारचे कपडे घालतात, वेगवेगळे समजा चेनपट्ट्या घालतात, पायात तिला चेनपट्ट्या घालतात नाही, पायात जोडवे घालतात नाही, कुठं असं मनसोक्त असं फिरता येत नाही त्या आजारामुळं तिचं मन झुरतं. पण मग आता इलाज नाही ना समजा. मी जर का समजा तिच्यासोबत जर नाराज होऊन बसलो तर मग मी पण जर का समजा तिच्यासोबत जर का नाराज झालो तर अशा नाही चालणार ना. त्याच्यामुळे मी तिला नेहमी नेहमी धीर देतो आणि तिच्या मनाला ते काढून टाकतो आणि कोण्या ना कोण्या कारणानं म्हणजे तिला हसवतो आणि आमचं आयुष्य परत जसं आनंदानं जगतो तसं जगत राहतो. मित्रांनो, एवढ्या मोठ्या म्हणजे आनंदाच्या जो क्षण आहे आजचा, हा जे एक मकर संक्रांत हा जो सण आहे, त्या सणाच्या दिवशी मला तिला मुळीच नाराज नव्हतं करायचं. परंतु एकतर ते दर्शनाला जायला गाडी पण नाही भेटली आणि तिला ते जोडायचं पण ध्यान आलं की बा सगळ्या बाया जोडं घालायला लागल्या पायात, मग मला पाय चांगला असेल मी जोडं घातले असते. या गोष्टीमुळे ती लई नाराज झाली. चेनपट्ट्या घालतात नाहीत मला, जोडं घालतात नाहीत, तर ह्या चेनपट्ट्या घालतात नाही, जोडं घालतात नाहीत, यामुळे तिला म्हणजे लई नाराज झाली ती. तर ती नाराज झाल्यामुळं मला पण थोडं खराब वाटलं. म्हणलं एवढ्या चांगल्या समजा एवढ्या आनंदाच्या दिवशी समजा तू नाराज झाली, मी पण नाराज झालो, पण आता नाराज राहून नाही चालत ना. त्याच्यामुळे तिला कोण्या ना कोण्या कारणाने मी हसवतो आणि आमचं आयुष्य जे आहे ते परत आनंदानं जगतो. तर मग मित्रांनो, शेवटी एवढं सांगायचं की तुम्हाला व्हिडिओ जर का आवडत असतील आमचे तर खरंच व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बोलताना जर का काही शब्द मागं पुढं झाले असेल तर समजून घ्या. आणि शेवटी एवढं सांगतो मित्रांनो की आमचे व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असेल तर खरोखर नाही का व्हिडिओला लाईक करत जावा आणि बस चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला. धन्यवाद.